Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहराच्या विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांची सतत धावपळ सुरू आहे. विकसित शहराचे स्वप्न बाळगणारे आमदार जगताप यांनी पाठपुरावा करून शहराच्या विकासासाठी एकशे पन्नास कोटींचा निधी शहराला उपलब्ध करून दिला आहे. तसेच मुकुंदनगर भागातील हजरत पीर सरकार शहा शरीफ ट्रस्ट दर्गा दायरा बी एकशे सतरा अहमदनगर येथील सन तीनशे पस्तीस कब्रस्थानचे संरक्षण भिंत व सुशोभीकरणासाठी जवळपास एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाला माजी नगरसेवक नझीर अहमद शेख उर्फ नज्जू पेहलवान यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शहराच्या विकासासंदर्भात काय म्हणाले आमदार संग्राम जगताप, पाहुयात.
होत असलेल्या आपल्या या स्मशानभूमीच्या कब्रस्तानच्या वॉल कंपाऊंडच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालो आहोत. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे या आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष सन्मान्य ज्येष्ठ नगरसेवक नजू पैलवान, त्याचप्रमाणे चेअरमन शाबीरभाई, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सय्यद अत्तामिया पाशाभाई ॲडव्होकेट हफीजभाई, त्याचप्रमाणे निजामभाई, साबीरभाई सय्यद, नौशादभाई, शेख खानसाहेब उस्मानभाई, त्याचप्रमाणे रियाजभाई शेख मोहम्मद, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट असलमभाई, आझरभाई सय्यद, नूर हाजी साहेब, निसारभाई, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे रशीदभाई सुफियानजी, समीर खान, रशीदभाई, पप्पूभाई, सादिकभाई, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे सन्मान्य या भागाचे लाडके नगरसेवक सन्मान्य समदभाई, फारुखभाई, सन्मान्य आसिफभाई सुलतान, या भागाच्या माजी नगरसेविका व महिला बाल कल्याण समितीच्या माजी सभापती नसीमताई, बाबासाहेब खान, एजाजभाई, इम्रानभाई, त्याचप्रमाणे माजी सरपंच सन्मान्य खानसाहेब असतील, शेख सर असतील, सर्वच उपस्थित असणारे सर्वच या ट्रस्टचे सर्व ट्रस्टी असतील, उपस्थित सर्व या भागातील नागरिक असतील, युवक मित्र असतील, सर्व पत्रकार बांधव, आपल्याकडे आताच प्रास्ताविकामध्ये मगाशीच आपले दोन मनोगत व्यक्त झाले. भाऊसाहेब देखील आपण या कामाच्या बाबतीमध्ये आपण थोडक्यामध्ये आपली माहिती देखील आपण कामाच्या बाबतीमध्ये सांगितलेली आहे.
खरं तर आपण पाहतो की हा एक जुना, याला एक वेगळा इतिहासकालीन वारसा आहे, तो देखील आपण थोडक्यामध्ये मगाशी आपण मांडला आणि मांडत असताना अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा नवस या ठिकाणी झाला होता, तो देखील उल्लेख आपण केला. आणि ती वास्तविकता आहे की ज्यावेळेला त्यांचे वडील या ठिकाणी येऊन गेलेले होते त्याच्या देखील इतिहासाच्या नोंदी या इतिहासामध्ये नोंद आहे. आणि म्हणून त्यांच्या घरून देखील दरवर्षी आपल्याकडे खरं तर इथं चादर अर्पण करण्याकरता देखील ही येत असते. मागे उदयनराजे भोसले मला वाटतं इथं येऊन गेले एकदा, संभाजीराजे येऊन गेले. आणि हे सगळे लोक येत असताना हे आपल्या खरं तर नगरचं एक वैभव आहे, इतिहास आहे याचा, आणि त्यामुळे एक वेगळं वैभव आपल्या नगरमध्ये या एक धार्मिक स्थळाच्या रूपाने आपल्याला सर्वांना पाहायला मिळतं. म्हणून हे सगळं पुढे जात असताना आपण जसं पाहतो की नगरमध्ये ज्या ज्या धार्मिक जिथं लोक वेगवेगळ्या ठिकाणून येत असतात तिथं मोठी गर्दी होत असते, तशी काही काही स्थानं आहेत तर त्याचा आपण प्रामुख्याने विकास करण्याचा प्रयत्न आपण मागच्या काही काळामध्ये केला. मग त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही आपल्याला सांगतो की केडगावचं जे देवी मंदिर आहे, जसं आता बुऱ्हाणनगरचं देवी मंदिर हे आपल्याकडे येत नाही, ते मतदारसंघ दुसरा आहे. पण जसं केडगाव आपल्याकडे आहे, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये नवरात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविक लोक म्हणजे विशेषतः महिला पायपाय जातात पहाटे पाच वाजताच. मग तिथं आपण संपूर्ण रस्ता ब्रिज उतरल्यानंतर देवीच्या मंदिरापर्यंत सगळं कॉन्क्रीट करणं आपण मागच्या पाच वर्षामध्ये ते केलं. आणि तिथं आता पाच वर्षामध्ये कुठलीही अडचण ती आपल्या देवी मंदिरामध्ये जायला पाहायला मिळत नाही. मग तसंच असताना दुसरं आनंद ऋषी महाराजांचं समाधीस्थळ आहे, तिथं चार पाच रस्ते जातात तिथं समाधीस्थळापासून. तर तिथं देखील अठ्ठावीस मार्च आता यावर्षी आहे, तर तिथं अठ्ठावीस मार्चात देशातून लोक आहेत आणि मग तिथं देखील आपल्याला कुठेतरी सुविधा मिळाल्या पाहिजेत. तिथं देखील आपण सगळ्या बाजूने जे रस्ते आहेत, ते जाणारे सगळे कॉन्क्रीट करून केले. आणि दुसरं आता तिसरं स्थान हे नगरचं ग्रामदैवत विशाल गणपती आहे, तिथं जाणारे देखील रस्ते जेवढे होते मग त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर आपल्याला मायवाडा वेशीपर्यंत तो रस्ता कॉन्क्रीट करून केला, टिळक रोड कॉन्क्रीट करून केला आणि तिसरा रस्ता राहिला तो शिवाजी महाराज पुतळ्यापासून मायवाडा वेशीपर्यंत तो देखील आता कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू केलं. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आता केडगाव देवीचं स्थान झालं, आनंद आमचं झालं, आता विशाल गणपती झालं आणि आता तिसरा टप्पा पैलवान आपल्याला चौथा या दर्गेकडे येणारा म्हणजे फकीरवाड्याच्या कॉर्नरपासून या याच्यापर्यंत दर्गा दायऱ्यापर्यंत म्हणजे या स्थानापर्यंत येणारा हा देखील आता चौथा टप्पा आपल्याला याच्यामध्ये पूर्ण कॉन्क्रीट करायचा आपल्याला करून घ्यायचा, याचा देखील आता आम्ही पाठपुरावा सुरू केला.
मुकुंदनगर पूर्ण.
मुकुंदनगर करणार आहे आपण पूर्ण. हे मागच्या काळामध्ये देखील आपण पूर्वी रस्ताच नव्हता, पण ज्यावेळेला सरकारकडून नगर उत्थान योजना मंजूर झाली पहिल्यांदा नगर महानगरपालिकेमध्ये, त्याच्यामध्ये आपण जे रस्ते केले त्याच्यामध्ये मुकुंदनगर देखील एक दोन रस्ते प्रमुख आपण त्याच्यामध्ये ते डांबरीकरण घेतले होते. पण आता पुढचा टप्पा आपल्याला डांबरीकरण नाही घ्यायचं, हे संपूर्ण रस्ते खोदून हे कॉन्क्रीटकरण घ्यायचं, म्हणजे जेणेकरून इथे येणारा दर्शनाकरता भाविक जर अगदी कुठलाही जिल्ह्यामधून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून जरी आला तरी त्याला इथे येत असताना हे कॉन्क्रीटचा रस्ता पूर्ण लांबी रुंदीचा, आता बरेच रस्ते तिथे येताना थोडा कमी जास्त झाले, लोकांचं देखील सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे ज्यावेळेस रस्त्याचं काम चालू होईल. पण त्याच्यामध्ये हा देखील आपला टप्पा आता कॉन्क्रीट करण्याचा घ्यायचा आहे. म्हणजे दोन रस्ते जे प्रमुख आहेत हे दोन्ही घ्यायचं. त्याच्यामध्ये आता पहिला टप्पा समज घ्यायचा, तुम्ही तिथं मला वाटतं त्या दर्ग्यापाशी तुम्ही त्याचं कॉन्क्रीटकरण करून घेतलेलं आहे त्या दर्ग्याच्या परिसरामध्ये. आणि हा जरी आज काम झाला, इब्राहिम भाईंनी सांगितलं तुम्हाला की आता जवळपास इथं ऐंशी लाख रुपयाचं काम तिथं आता हे हे रस्त्याचं आपल्या वॉल कंपाऊंडचं आपल्याला कोटी रुपयाचं त्यांनी सांगितलं की इथं मंजूर झाले. आता हे जरी झालेलं असलं तरी तुम्हाला सांगतो जवळपास आमची त्या दिवशी चर्चा झाली समज भाईची आमची, आम्ही त्या दिवशी लिस्ट काढत होतो, अंदाजे रक्कम म्हणजे अकरा कोटीच्या आसपास आपली रक्कम आता या मुकुंदनगर परिसरामध्ये विकास कामांची आता मंजूर झाली आहे. मागच्या काही दिवसापूर्वी तुम्ही वाचलं असेल की आठ दहा दिवसापूर्वीच आपली यादी आली, याच्यामध्ये सियावी कॉलनीचा परिसर आपण जवळपास चार पाच कोटी रुपये त्याला देखील संपूर्ण सियावी रस्ता हा कॉन्क्रीट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पलीकडच्या बाजूला ड्रेनेजची अडचण होती, फक्त रशीद भाई तुम्हाला सांगतो फक्त पन्नास घर आहेत, किती पन्नास घर आहेत, त्या पन्नास घरांकरता ऐंशी लाख रुपयाची ड्रेनेज ही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. म्हणजे त्याला आता पुढे तिथं किती जरी घरं वाढले तरी त्याला कुठेही अडचण येणार नाही. दुपारच्या वेळेला तर आम्ही चार पाच वेळा घेऊन गेलो, दुपारच्या वेळेला यांना घेऊन गेलो आणि घेऊन आम्ही सगळी पाहणी केली. पाहणी करत असताना आम्ही चार पाच वेळा पाहिलं तिथं की लोकांच्या घरातून पाणी यायचं, तर आम्हालाही सगळं समजत होतं, पण निधीच्या अडचणीमुळे आम्हाला करता काय नाही. पण आम्ही जसं आता मगाशी तुम्ही सांगितलं की आम्ही आपली फक्त एकदाच भेट झाली, तुम्ही एकदाच आम्हाला काम सांगितलं, पण एकदा आम्ही ते फीड करून घेतलं की आमचा पाठपुरावा सुरू असतो. सगळ्यात मोठी आता पाहिलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निधीची अडचण असते, पैसे उपलब्ध करून करायचे, पण आज हे सगळे पैसे आपल्याला जे उपलब्ध होत आहेत त्याचं फक्त आणि फक्त कारण हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, त्यांच्यामुळे आपल्याला हा निधी आज आपल्याला आपल्या मुकुंदनगरपर्यंत असेल, नगरच्या वेगवेगळ्या भागामध्ये असेल तो मिळत आहे. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आता तुमच्या पुढच्या याद्या तयार करावा, आम्ही तुम्हाला मोठा निधी हा आपल्याला प्रत्येक उपनगराकरता, नगरचे मुकुंदनगर देखील जर पाहिलं तर नगरचं एक मोठं उपनगर तयार झालेलं आहे. आता इथं पलीकडं डिफेन्स लागल्यामुळे आपलं थांबलं, सारसनगरला एक तुमच्यासारखं डिफेन्स लागला म्हणून आमचं सारसनगर थांबलं. तसं केडगाव उपनगर असेल, कल्याण रोडचं उपनगर असेल, नागापूर गोरेगावचं उपनगर असेल, हे सगळे उपनगर सातत्याने वाढत गेले. पण मुकुंदनगरचं आणि सारसनगरचं या दोन्ही उपनगरांना आपल्याला डिफेन्स लागल्यामुळे लोकवस्ती वाढायची थांबली. त्यामुळे आपल्याला या भागामध्ये आता ही भाग हा परिसर फार वाढणार नाही, कारण पलीकडच्या बाजूने ग्रामपंचायत आहे. पण इथं जे जे रस्ते असतील पुढच्या काळामध्ये आपल्याला हे रस्ता येत असताना आपला प्रयत्न राहील भाऊसाहेब की नव्वद टक्के की आपल्याला रस्ता करत असताना कॉन्क्रीटचाच करायचा आणि तो करत असताना प्रत्येक रस्ता याचा अगदी बेस पासून तयार करायचा, म्हणजे पुन्हा रस्ता तो खचणार नाही, खराब होणार नाही, अशा दर्जाचं आपल्याला काम या भागामध्ये करायचं. आणि तसे मला वाटतं समज भाई तुम्ही बरेच रस्ते आता या भागामध्ये कॉन्क्रीट करण्याचा पुढाकार आता घेऊन सगळ्या मंडळी सुरू केला आहे.
तुम्ही सुद्धा बाबासाहेब जे रस्ते केले, आपण उद्घाटन केले, ते सुद्धा रस्ते सगळे जवळपास ऐंशी टक्के आता कॉन्क्रीट करत या लोकांनी केले. इथं आरोग्य केंद्र उभा केलंय, अनेक सुविधा मुंशी साहेब आता आपण या भागामध्ये सगळ्या पुरवण्याचा प्रयत्न आपण केला. आरोग्य केंद्र देखील आता जे इथं भागात उभा राहिलं याला देखील आपलाच पाठपुरावा होता आणि आज मोठी इमारत आरोग्य केंद्राच्या रूपाने आपल्याकडे छोटं हॉस्पिटल म्हणून ते आता आपल्या भागात उभा राहतंय. आता एक मोठी जागा बघून आपल्याला पुढच्या काळामध्ये एक मोठं उद्यान देखील उभा करायचंय. म्हणजे जसं आपण पाहतो की नगरच्या वेगवेगळ्या भागामध्ये मोठे उद्यान उभा राहिलेत, तर तसं या भागातल्या लोकांना महिलांकरता विशेषतः की इथंच कुठेतरी एक चांगलं उद्यान असलं पाहिजे, लहान मुलांकरता एक मोठं उद्यान असलं पाहिजे. जसं आपण आता दोन म्युझिकल फाउंटन शहरामध्ये मंजूर करून घेतले, एक आता म्युझिकल फाउंटन सुरू देखील झाला बुडगाव रोडला, तर दुसरा आता आपण गंगा उद्यानला करतो. तर आपल्याला त्या गंगा उद्यानच्या धर्तीवरती एक मोठं उद्यान आपल्या मुकुंदनगरमध्ये भागामध्ये आपल्याला करायचं, त्याच्याकरता देखील आमचा प्रयत्न आणि पाठपुरावा हा राज्य सरकार दरबारी सुरू आहे. आणि म्हणून या सगळ्या सुविधा आपल्याकडं नगरच्या वेगवेगळ्या उपनगरामध्ये जशा सुरू आहेत, तर त्या धर्तीवरती आपल्या सगळ्या इथं काम आपल्याला पुढाकार घेऊन करायचंय आणि याच्याकरता आमचा पाठपुरावा सुरू आहे. आता सभागृहाचं देखील एक मोठं मागणी होती की आमदारकीच्या इलेक्शनला वेळेस आपण सांगितलं होतं की मोठं एक लग्न कार्य करण्याकरता, एक सभागृह करण्याकरता आपल्याला ते एक मोठं सभागृह करायचंय, तर त्याचं देखील आता काम आपल्याला मंजूर झालेलं आहे. त्याचं देखील आता पुढच्या काही दिवसामध्ये एक चांगलं सभागृह, सर्वसामान्य लोकांचे लग्न होतील, आपले काही कार्यक्रम राजकीय असतात, कुठं आता उद्घाटना असतात, काय असतात, ते देखील आपल्याला काम म्हणजे तिथं कार्यक्रम करता येईल, म्हणजे सगळ्यांची सोय होणार आहे. त्यामुळे सगळ्यांची सोय आपण पाहिलेली, त्याला कुठे चांगली सुविधा ही आपली सगळ्यांचीच होईल अशा दृष्टिकोनातून आपण एक चांगलं सभागृह मंजूर करून घेतलंय. त्याचं देखील काम येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झायला पाहायला मिळेल. म्हणजे कुठलंही काम हे आपल्याला राहणार नाही. आता राहिला विषय राजकारणाचा पहिला, बरेच लोक आता इच्छुक असतात, तुम्हालाही भेटत असतात, आम्हाला तर भेटत नाही, इच्छुक लोक मला काय भेटतील, पण तुमच्यासारख्या लोकांना भेटत असतात, काही ना काही आता स्टोरी तयार करतात, सांगत असतात. पण आता हे लोक निवडणुका आले काय फक्त आपल्याला भेटतात, पण निवडणुका होऊन गेल्या तर ते काय कोणाला भेटत नसतात. आणि नगरात असं ठिकाण आहे की इथं फार लोक येतात, म्हणजे निवडणूक लागल्यावर, म्हणजे शहर असल्यामुळे काय होतं, ज्याला कुठला मतदारसंघ भेटला नाही ते आला आपल्याकडे शहरामध्ये, कुठला कार्यक्रम घ्यायचा म्हणला कुठल्या तालुक्यातून आलाच ते आपल्या शहरामध्ये. त्यामुळे ही लोक जी असती, ही पिलावळ जी असती, ही फक्त निवडणुकीपुरती आहे. पण तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला कुठल्या परिस्थितीत संकट येईल हे लोक कधी येत नाही, हे फक्त तुम्हाला सांगतो सोडून जातात माणसं. पण नंतर मात्र तुम्हाला सांगतो, इकडे तिकडे पाहणारे माणसं हे मलाच सांगतात की आता या माणसाला अडचण आली, तुम्हाला त्या माणसाला मदत करावं लागणार आहे. आणि ती तुम्हाला सांगतो कुठल्याही राजकीय स्वार्थ न ठेवता ती मदत करण्याचं काम फक्त आणि फक्त संग्राम जगतापनीच केलंय हे तुम्हाला सांगतो. पण आता काय होतं, दोन वेळा तीन वेळा मी करल, पण दर दर वेळा तो काहीतरी उलट काहीतरी करल आणि आम्ही त्याला मदत करू, तर ती अपेक्षा देखील गैर आहे. त्याच्यामुळे आम्हाला देखील आता फार त्या काय भूमिकेत ठेवावं लागणार नाही.
की आता त्याला दरवेळेस आपण तो काहीतरी आपल्या विरोधातच काहीतरी करणं, दरवेळेस त्याला मदत करायची, आता हे आता काम आपल्याला बंद करावं लागणार आहे. त्यामुळे एकदाच एखादा गोष्ट एखादा माणूस जर चुकीचं करत असेल तर त्याला देखील कायदेशीर मार्गाने नीट करण्याची गरज ही समाजामध्ये असते, जो कोणी करेल चुकीचं. त्यामुळे आपल्याला देखील ती देखील भूमिका ही सगळ्यांना मिळून घेणं गरजेचं आहे. नाहीतर सगळ्या गोष्टी आपण करायच्या आणि निवडणूक आली की त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका घ्यायची, हे देखील आपण किती वेळा ऐकायचं आणि किती वेळा सहन करायचं. याच्यामुळे आपल्याला समज भाई तुम्हाला देखील बरेच लोक भेटत असतात, तुम्ही त्या लोकांना सांगा की आता या अशी भूमिका घ्या घेऊन आपल्याला चालणार नाही. त्याच्यामुळे आता या सगळ्या बाबी देखील केल्या पाहिजेत, कारण काम आपण करणार आहे, अडचणी आपण सोडवणार आहे आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका घ्यायची हे कितपर्यंत योग्य आहे याचा देखील खरं तर आपण विचार करणं गरजेचं आहे. निवडणुका आल्यावर निश्चित लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आता मुंशी साहेब बरेच लोक उभा राहतात. आता शिवाजी कॉलेज रस्ता आपण केलेला आहे, त्यामुळे त्यांनाही सांगा आता काय पुढे जाऊ नका, कारण त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी आपल्याकडे दारात बल्ब सुद्धा लावला नाही, बल्ब सुद्धा त्या लाईटी सुद्धा पस्तीस चाळीस हजार लाईट शहरामध्ये लावल्यात, या सुद्धा आम्ही लावलेल्या आहेत. त्यामुळे आता तुम्ही देखील डॉक्टर साहेब लक्षात घ्या की काम करायला लोक कोण आहे. आता हे सोशल मीडियाचं माध्यम रोज लोक काही टाकत असतात, आता रोज काहीतरी आम्ही काही उत्तर देऊ शकत नाही, मला तेवढा वेळ नाही, कारण ते लोक कोण आहेत ज्याला घरात म्हणजे ते म्हणे ना हिंदीमध्ये घर में राशन मेरा सुन भाषण, ही वस्तुस्थिती आहे. मग आता त्याला काय मी रोज त्याला उत्तर देऊ शकत नाही, कारण त्याची पात्रता कुठपर्यंत आहे हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये लोकशाहीमध्ये कोणाला सगळ्यांना अधिकार, त्याचं मत मांडायचा, त्याचं उभा राहायचा, कुठं फॉर्म भरायचा. कारण की जर आपल्याला महानगरपालिका हद्दीमध्ये फॉर्म भरायचा असेल तर नगरच्या तुम्हाला महापालिकेत कुठेही एका ठिकाणी नाव पाहिजे, तुम्ही अख्ख्या महापालिकेत शहरामध्ये कुठे उभा राहू शकता. विधानसभेत जर उभा राहायचं असेल तर तुमचं महाराष्ट्रात कुठेही नाव पाहिजे, तुम्ही कुठेही उभा राहू शकता. आणि लोकसभेत जर उभा राहायचं असेल तर देशात कुठल्याही जिल्ह्यात राज्यात नाव असलं तर तुम्ही देशात कुठेही फॉर्म भरू शकता. तर लोकशाही आहे, कोणाला उभा राहायचा हा त्याचा वैयक्तिक विषय, पण आपण आपली भूमिका, आपलं भविष्य हे कुठं सुरक्षित आहे, कुठं काम करायला मनुष्य आहे, हा कुठं आपल्या अडीअडचणीला मनुष्य उभा राहणार आहे, याचं मूल्यमापन हे होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे कुणीतरी येईल आणि तुम्हाला काहीतरी सांगेल याच्यामध्ये आपण देखील सगळं सगळे समजदार आहेत. आणि नगरची लोक मला माहिती आहे पहिल्यापासून फार हुशार आहे की कोणाला कधी निवडायचं हे लोक फार हुशार, त्याच्यामुळे सक्षम माणूस कोण आहे हे लोकांना फार माहिती आहे भैया. त्याच्यामुळे लोकांना काय आपल्याला सांगायची ही गरज पडत नाही. त्यामुळे फक्त त्याचा आपल्या कामावर कधी परिणाम होणार नाही या सगळ्या राजकीय भूमिकाचा आपण विचार केला गेला पाहिजे. कोण कोणत्या पक्षात जातं, कोण पुढे प्रवेश करतं, हे निवडणूक आल्या चालू असतं, पण त्यांनी जरूर जावं, एखादं राजकीय पद घ्यायचं असेल ते जरूर घ्यावं. आता मी बी सगळ्यांना कुठलं काही राजकीय पद देऊ शकत नाही, पण हे पद हे लोकांच्या प्रश्नाकरता, लोकांच्या अडीअडचणी करता वापरलं पाहिजे. आणि हे वापरल्यानंतर आपल्याला कुठेतरी या आपल्या लोकांची कुठली अडचण होणार नाही, आपल्या विकास कामावर त्याचा परिणाम होणार नाही. इथं देखील आता आज जे काम होतंय तर याच्या माध्यमातून एक चांगलं मोठं काम आज खरं तर बऱ्याच वर्षापासून हे काम प्रलंबित होतं. मला बऱ्याच वेळा तुम्ही सगळे मंडळी सांगायचे की आपल्याला कुठेतरी हे मोठं काम आहे, याच्याकरता ही संरक्षण भिंत आपण उभा केली पाहिजे. आणि म्हणून याच्याकरता देखील आम्ही जवळपास वर्षभरापासून आम्ही पाठपुरावा केला. आणि मात्र अजितदादांनी मला सांगितलं होतं उपमुख्यमंत्री पदशपथ घेतल्यानंतर की जे काम आहेत तुमची यादी तयार करून ठेवा, मी सगळे कामं तुम्हाला टप्प्याटप्प्याने मंजूर करून देणार आहे. आणि त्याच्यामध्ये हा देखील आपला टप्पा होता. आणि आता आपण जर पाहिलं त्या दिवशी एक स्वतंत्र अल्पसंख्याक विभागाचा जी आर निघाला, त्याच्यामध्ये जवळपास पाच कोटी रुपयाची रक्कम आपल्याला शहरात सगळ्या कब्रस्तान आपण त्याच्यामध्ये टाकले, एकही ठेवलं नाही. म्हणजे आज एखादा एक कब्रस्तान करता जर टाकलं तर लोक म्हणतील आमच्या इकडचं घ्या, दुसऱ्या दिवशी म्हणतील तिसरं घ्या. त्याच्यामुळे एकदाच आपण सगळ्या कब्रस्तानला निधी आणलेला आहे. आणि त्याच्यामध्ये बरेच लोक अफवा करतात हे निवडणुकीचं आहे, हे फक्त आपल्याला काहीतरी दाखवलंय. पण हा पहिल्यांदा आपण गव्हर्नमेंटचा जी आर काढला, की जी आर निघाला आहे गव्हर्नमेंटचा जी आर. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलाही आज आपल्याला कुठलीही अडचण त्याच्यामध्ये राहिली नाही. एकदा गव्हर्नमेंटचा जी आर निघाला म्हणजे तो पास झालेला असतो. त्यामुळे आता आपल्याला फक्त त्या त्या कब्रस्तानच्या लोकांनी कामं काय करायचे समजबाई ते आता ठरवायचंय, त्याचे एस्टिमेट बनायचं, तशा प्रकारे आपल्याला टेंडर फक्त काढायचं आणि काम सुरू करायचं, एवढंच आता काम राहिलेलं आहे. त्यामुळे हे सगळं काम पाठपुरावा हे आपल्याला करण्याचं काम पुढच्या काळामध्ये देखील करायचं. आज जरी पाच कोटी आले असले त्याच्यावर थांबायचं नाही आपल्याला. पुढच्या निवडणुका लोकसभेच्या एकदा संपल्या की अजून तुम्हाला सांगतो कब्रस्तानच्या निधी करता अजून काय कमी पडेल तुम्ही मला सांगा, ते सगळा निधी आणण्याचं काम मी संग्राम जगताप या ठिकाणचा तुमचा आमदार म्हणून इथपर्यंत आणण्याचं काम तुम्हाला करून दाखवेल, एवढी ग्वाही तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आता ह्या भागाचं देखील जे काय आपल्याला इथं काम जे सुचवायचं असेल तुम्ही मला सांगा की एवढा निधी लागतो, तुमच्या ट्रस्टचं पत्र तुम्ही आम्हाला द्या, इथून तुम्हाला सगळा काय काय निधी लागेल, इथं काय काय सुधारणा करायच्या असतील हे तुम्ही जर आम्हाला सांगितलं एकदा आराखडा तयार करून तर आपण हे सगळं काम इथपर्यंत आपण करू. आणि जे काय मी तुम्हाला आता देखील ग्वाही दिली की कॉन्क्रीट रस्ता, त्याचा देखील तुम्हाला सांगतो, तुम्ही कुणी जरी सांगितलं नसलं तरी समजभाई मला तुम्हाला माहिती आहे की आपला पाठपुरावा मागच्या काही दिवसापासून सुरू झालेला आहे. त्याचा हे दोन्ही प्रमुख रस्ते, हे दोन्ही भैया आता आपल्याला डांबरीकरण काढून टाकायचं आणि जसे आता आपण सगळे रस्ते कॉन्क्रीट करतो तर त्याच धर्तीवरती हे दोन्ही रोड आपल्याला मुकुंदनगर भागात येणार आहे, कारण हे मोठं उपनगर आहे, याच्याकरता एक चांगलं कॉन्क्रीट रोड आपल्या ह्या भागामध्ये निर्माण करायचे. त्यामुळे आज तुमच्या सर्वांच्या प्रयत्नातून आज तुम्ही जो आमच्याकडे सांगितलं की हे झालं पाहिजे झालं पाहिजे सारखा जो पाठपुरावा केला त्या कामाला आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाला आज आपल्याला यश आलेलं आहे. पुढच्या काळात देखील हे काम आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचंय. त्यामुळं तुमचे सर्व आम्हाला फक्त तुम्ही सांगत चला की इतकं आपल्याला हे काम करायचंय, ते काम करून देण्याची जबाबदारी आणि खात्री ही आमची असेल. हे फक्त कुठला कागद नाही तर सगळ्या ठिकाणी जेवढे जेवढे आमचे काम पेपरला येतात, कोणाला जरी शंका असेल तुम्ही आम्हाला सांगा, आमच्याकडे माणसं आहेत तुम्हाला पाठवून देऊ ते काम बघायला की इथे इथं काम चालू आहे मुंशी साहेब, तुम्ही कोणालाही वाटलं तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही सगळे काम तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू, एवढीच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्वाही देतो. आणि
ऐका ना, मी तुम्हाला एक आठला ना अं, पत्र दिलेलं आहे पूर्ण मुकुंदनगरमध्ये आपल्या दर्गा दायऱ्यामध्ये पेविंग ब्लॉक, कारण मागच्या वेळेस ते थांबलं होतं, तर यावेळेस ते पेविंग ब्लॉक पूर्ण दर्गा दायऱ्याच्या आतील अं, गल्ल्यामध्ये करून घ्यायचे.
आमची चर्चा त्या दिवशीच झाली की नगरमधल्या जसे आपण सगळ्या उपनगरांचा आराखडा तयार केलाय तसे ह्या उपनगरात देखील आराखडा आम्ही तयार करून घेतलाय.
हा.
त्याचा आमचा पाठपुरावा सुरू झालेला आहे. मी आता तेच सांगितलं, त्यामुळे कुठलंही काम राहणार नाही. इथं चांगल्या सुविधा अगदी उद्यानापासून तर अगदी रस्त्यापर्यंत हे सगळे काम आम्ही आता प्रायोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळं प्रयोजन आमचं झालेलं आहे. त्यांचा पाठपुरावा आमचा शासन दरबारी हा सुरू देखील झालेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सरकारमध्ये तिथं अजितदादा असल्यामुळे आपल्याला कुठल्याही कामाच्या बाबतीत, कारण आज काम करायला सरकारमध्ये मनुष्य लागतो आणि तिथं एक चांगला सक्षम नेतृत्व अजितदादाच्या रूपाने त्या ठिकाणी काम करते, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. आज आपल्याकडे एवढं मोठं काम सगळ्या तुमच्या तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठपुराला आपल्याला यश आलं, त्याच्यामुळं एक चांगलं काम आज एक धार्मिक स्थळाचं काम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून होतंय. त्यामुळं आपण अशाच रीतीनं पुढचं काम देखील आपण करून घेण्याकरता आपण प्रयत्नशील राहू, एवढंच आजच्या कार्यक्रमानिमित्तानं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी ॲडव्होकेट हाफिज जहागीरदार यांनी आमदार जगतापांचे आभार व्यक्त केले. कब्रस्थानच्या भिंतीचा प्रश्न अनेक दिवसांचा प्रलंबित प्रश्न होता. अनेक दिवसांपासून या कामासाठी माजी नगरसेवक नजीर अहमद शेख उर्फ नज्जू पेहलवान यांनी आमदार जगताप यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून आज ते काम अस्तित्वात आणले. आमदार संग्राम जगताप व नज्जू पेहलवान यांचे आभार ॲडव्होकेट हाफिज जहागीरदार यांनी व्यक्त केले.
शाह शरीफ दर्गा कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचा आज शुभारंभ माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आ- आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून संस्थेची या ट्रस्टची मागणी होती. या पूर्वी आ- या कब्रस्तानला संरक्षण भिंत नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. त्याचा पाठपुरावा आम्ही माननीय संग्राम भैया जगताप यांच्याकडे केला आणि त्यांनी आपल्या निधीतून जवळपास ऐंशी लाख रुपये या कब्रस्तानसाठी नि- निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी हजरत पीर सरकार शाह शरीफचा ट्रस्टी म्हणून आणि गावकऱ्यातर्फे माननीय संग्राम भैया जगताप यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी या कब्रस्तानला जो निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दलही त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसंच यापुढील काळात सुद्धा अ, संग्राम भैया जगताप यांनी या दर्ग्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते करून देतील अशी आशा बाळगतो.
यावेळी माजी नगरसेवक नज्जू पेहलवान, माजी नगरसेवक समद खान, माजी नगरसेवक असिफ सुलतान, माजी नगरसेवक खान बाबा, सामाजिक कार्यकर्ते फारुख शेख, माजी नगरसेविका नसीम शेख, सबीर शेख, ॲडव्होकेट हाफिज जहागीरदार, नजामाजिया शेख, समीर सय्यद, आतामिया सय्यद, सबीर शेख, फैसल सय्यद, अजर सय्यद आदी उपस्थित होते.